बदलापूर घटना प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्या अशी मागणी करत शिवसैनिक आक्रमक झाले बदलापूर येथे झालेल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचाराप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धुळे जिल्ह्यातील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं यावेळी बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा तसेच संबंधित आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली यावेळी धुळे शहरातील शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यालयापासून ते जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला यामध्ये शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते

करणाऱ्या आयवानांचा अरे खाली करा खाली करा खाली करा पालिकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करणाऱ्या गृहमंत्र्यांचा पाठीशी गृहमंत्री येऊन कोल्हापूरला जी घटना झाली आहे ती निंदनीय शब्दांच्याही पलीकडे आहे क्रूरक मुद्दे आहे सर्व म्हणजे हे की ज्या बालिकेवर अत्याचार झाला त्या बालिकेचे पालक हे पोलीस याच्यात गेलेले असताना सुद्धा त्या घटनेला बारा तास का लागले नोंदवायला आणि त्याच्यानंतर सुद्धा बालिकेला जे आरोग्य प्राथमिक तपासणीचं द्यायला पाहिजे होतं पोलिसांकडून ते पण झालेलं नाहीये आणि ही घटना माहिती पडल्यावर सुद्धा जर प्रशासनाकडून आणि असलेल्या सरकारकडून दखल घेतली जात नसेल तर हे कृत्य निंदनीय आणि आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं उपटा गटाच्या वतीनं याच्या जे सदर दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित ता केलेलेच आहेत पण त्यांना त्या गुन्ह्याची सदर तपासणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे संस्था विरोधात विरोधातही गुन्हा दाखल करण्यात यावा पोलिसांकडून ज्या चुका झाल्या त्याची तात्काळ तात्काळ तपासणी करण्यात यावी आणि ज्यांच्यावर ही ज्या याने कृत्य केलेले आहे त्या सदर व्यक्तीला कुठलेही काय काही न करता ऑन द स्पॉट फाशीची शिक्षा द्यावी तरच ह्या गोष्टींना आळा बसू शकेल एवढं आम्ही मानतो नाहीतर धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोते